नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला आणि अद्वैत अगदी खुश होऊन घरी येतात आणि पेढ्यांचा बॉक्ससुद्धा त्यांनी आणलेला असतो. तर अद्वैत सर्वांना म्हणतो की गुड न्यूज अशी आहे की आपल्या चांदीकर ज्वेलर्सची जी कर्नाटकातील ब्रँच आहे बँगलोरमध्ये सुरू होणार आहे. ते ऐकून सर्वांना तर खूपच आनंद होतो. तर आबा लगेच अद्वैतची पाठ थोपटतात आणि शाबासकी देतात. खुश होऊन म्हणतात की अरे अद्वैत, तू माझा शब्द पाळला, खरंच मला तुझा अभिमान वाटतो. तर अद्वैत खुश होऊन म्हणतो की thank you आबा, आणि आबांना तो खुश होऊन पेढा भरवतो. श्रीकांत काका सुद्धा अद्वैतला कॉंग्रॅच्युलेशन्स बोलतात. रजनी सुद्धा अद्वैतचे अभिनंदन करते आणि अद्वैत तू खूप हुशार आता आहेच, आपले नाव असेच पुढे नेत राहा. अद्वैत श्रीकांत काका आणि रजनी काकी यांना thank you बोलतो. आपली कला तर खूपच खुश असते. रोहिणीचा मात्र चेहरा पाहण्यासारखं होतो, कारण तिला हे सर्व ऐकून खूपच जळफळाट होतो आणि अगोदर अद्वैतचे इतके कौतुक झालेले बघून तर तिला खूपच राग येत असतो. घरातील सर्वजण तर अद्वैतचे कौतुक करतात आणि नेमकं याच वेळेस तो राहुल मूर्ख कुठे गायब असतो माहीत नाही, स्वतःहून खड्ड्यात पडायची त्याला सवयच आहे. तेव्हा श्रीकांत काका म्हणतात की अद्वैत, इतकी मोठी आनंदाची बातमी आणि फक्त मिठाई, पार्टी तो बनती आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की काका, मोठी पार्टी तर नक्की होणार, अगोदर पेढा तर खा. म्हणून अद्वैत खुश होऊन आपल्या हाताने सर्वांना पेढा भरवतो. तेव्हा अद्वैत सरोजला पेढा भरवायला जातो. तर सरोज अगदी खुश होऊन अद्वैतला म्हणते की खरंच आज मला खूपच आनंद झाला. मला ह्या गोष्टीचा आनंद आहे की माझ्या पोटी असा कर्तबगार घराण्याचे नाव पुढे नेणारा मुलगा जन्माला आला. रोहिणीला मात्र हे सर्व ऐकून खूपच राग येत असतो आणि दोघे एकमेकांना पेढा भरवतात. तेव्हा सरोज आबांना म्हणते की पाहिलं का आबा, मला नक्की खात्री होती की अद्वैत हे डील नक्की सक्सेस करेल. तेव्हा आबा म्हणतात की हो, मला सुद्धा खात्री होती आणि नक्की. आणि कलाला म्हणतात की कला, तुझ्या नवऱ्याचे कौतुक करण्यासाठी तू काहीतरी गोडाचं बनव आणि अगोदर ते देवासमोर ठेव. तर सरोजला मात्र राग येत असतो. तेव्हा कला म्हणते की हो आजोबा. तर सरोज म्हणते की त्याची काही गरज नाही, म्हणजे तिने काही करण्याची गरज नाही. मला खात्रीच होती की माझ्या मुलाला नक्की यश मिळणार. त्याच्या आवडीचे गुलाबजाम मी अगोदरच करून ठेवले. तेव्हा अद्वैत खुश होतो आणि सरोज म्हणते की तू बस, मी घेऊन आलेच. सरोज जाते तर आबा म्हणतात की बरं सुनबाई, काही म्हणा, हे फक्त कला तुझ्या पायगुणामुळे झाले. तू आज ऑफिसला गेली ते बरेच झाले, अशीच अद्वैतच्या कायम पाठीशी राहा. तेव्हा कला अद्वैतकडे बघून हसत असते. तर आबा हे अद्वैतला म्हणतात की हो, अशीच बायको कायम पाठीशी उभी राहणारी आणि साथ देणारी मिळायला तर भाग्य लागते. आज तुला हे माझे नाही पटणार, पण एक दिवस मात्र तो दिवस नक्कीच येईल की त्या दिवशी तुला माझे शब्द आठवतील. अद्वैत मात्र मनात म्हणतो की कॉन्ट्रॅक्ट मिळावे म्हणून जीवाचे रान मात्र मी केले, कौतुक मात्र कुणाचे होते ह्या आती आगाऊचे. तेव्हा आबा हे अद्वैतवर खुश असतात. तर लगेच अद्वैत आबांच्या पाया पडतो आणि आशीर्वाद घेतो. तर कला खुश होऊन अद्वैतकडे बघत असते आणि अद्वैत कलाकडे.
त्यानंतर इकडे काजल ही आपल्या सर्व मित्रांना गोळा करते आणि हातामध्ये काठ्या वगैरे घेऊन ती सर्वांना सांगत असते, पतसंस्थेच्या लोकांनी येऊन येथे जाम राडा घातला, जबरदस्तीने आपल्या कलाताईची गाडी येथून घेऊन गेले आणि कुणी असं आहे की आपल्यावर कर्ज आहे, आपल्याला ते मान्य आहे, आपण भरायला नकार दिला ना नाही. आपल्या आईने फक्त एक विनंती केली की थोडीशी मुदत वाढून द्या. मग त्या गुंडांनी काय केले, जबरदस्तीने आपल्या कलाताईची बाईक घेऊन गेलेत. हे बरोबर आहे का सांगा, तुम्हीच सांगा की हे बरोबर आहे का? तेव्हा काजलचा मित्र म्हणतो की नाही, हे अन्याय आहे. तेव्हा काजल म्हणते की हो करेक्ट, हा अन्यायच आहे. मग हा अन्याय झाल्यानंतर तिकडे काय करायचे असते तर काजलचा मित्र म्हणतात की आंदोलन. तेव्हा काजल विचारते की तुम्हाला पटते ना हे की अन्याय आहे ते? तर काजलचे मित्र म्हणतात की हो नक्कीच. तेव्हा काजल म्हणते की मग आपल्याला सर्वांना तिकडे जायचे आणि काही करून आपल्या कलाताईची गाडी सोडवून आणायची. तेव्हा काजल म्हणते की त्यांना तर कळायलाच हवे की अशी अरेरावी आज आपल्यावर होते तर उद्या दुसऱ्यावर सुद्धा होऊ शकते. त्यामुळे आता त्यांना कळायलाच हवे की आता आपण काय आहोत ते आणि कलाताईची गाडी आपल्याला सोडूनच आणायची. आणि तेवढ्यात संगीता येते आणि काजलचा कान धरते. काय ग, काय चालले तुझे हे सर्व? चल गप गुमाने आतमध्ये, नाहीतर ठोठवीन तुला. काजल म्हणते की आई कान सोड, तुला कळते का त्यांनी कलाताईची गाडी उचलून नेऊन नेले, मग ते आपल्याशी असे वागूच कसे शकतात? आज त्यांनी कलाताईची गाडी नेली, उद्या दुसरं काही उचलून नेले म्हणजे? त्यामुळे ते काही नाही, ते आपल्याशी असे वागू शकत नाही. म्हणून मित्रांना म्हणते की चला रे. तेव्हा काजलला संगीता म्हणते की अगं जरा डोसकं वापर की त्यांनी आपल्याला कर्ज दिले, आपण त्यांना नाही. आणि त्या काजलच्या मित्रांना म्हणते की काय रे, हिने तुम्हाला बोलावलेस आणि लगेच तुम्ही आलेत, जर काही नसते कुटाने केले तर एकेकाचे तंगडे तोडून ठेवेल, चला चालते व्हा, जाता की नाही आपापल्या घरी. म्हणून संगीता त्यांच्यावर सुद्धा धावून जाते. तर सर्व मित्र पळून जातात. तेव्हा काजल म्हणते की आई. तेव्हा संगीता काजलचा सुद्धा हात धरते आणि तिला रागाने आतमध्ये घेऊन जाते. आतमध्ये आल्यानंतर काजल म्हणते की आई तू हे काय केलेस, मला कलाताईची गाडी सोडवून आणायची होती म्हणून ते सर्वजण मला मदत करण्यासाठी आले होते. तेव्हा संगीता म्हणते की अशा पद्धतीने, आणि काय गं तुला कळते का, जर तू त्या पतसंस्थेसमोर राडा घातला असता, काही झाले असते तर पोलीस तुझ्या बाबांना उचलून घेऊन गेले असते, हे तुझ्या लक्षात येते का? आपले घर त्या पतसंस्थेकडे गहाण आहे हे जरा लक्षात ठेव, त्यांनी आपल्यासोबत काय केले असते हे जरा लक्ष दे. तेव्हा काजल म्हणते की आई सॉरी ग, ते तर खरंच माझ्या लक्षात नाही आले, पण आई खरंच मला तुमच्या दोघांची मदत करायची. तेव्हा संगीता म्हणते की हो ना, तुला आमची मदतच करायची ना, मग बाळा तू शहाण्यासारखे वाग, समजूतदारपणे जबाबदार हो. त्यानंतर इकडे अद्वैत हा रूममध्ये असतो तर कला ही आपली गादीवरील चादर झटकत असते आणि मुद्दाम अद्वैतच्या अंगावर धूळ जाते. तेव्हा अद्वैत म्हणतो की मुद्दामच तू हे सर्व करते ना, कारण मला त्रास व्हावा म्हणून. तेव्हा कला म्हणते की अरे मी मुद्दाम कसे करेल, गादी आथरण्या अगोदर चादर ही झटकतात ही माहिती नाही का? तेव्हा अद्वैत म्हणतो की माझ्याच रूममध्ये मलाच त्रास होतो. कला म्हणते की हो बरोबर बोलतो, आपल्या रूममध्ये आपल्याला त्रास होईल अशी एकही गोष्ट नसावी. कशी एकदा ते पेस्ट कंट्रोल होते आणि मी माझ्या स्टोरूममध्ये जाते असे झाले मला. अद्वैत म्हणतो की हो लवकरच जा, मी सुद्धा वाट बघतो की ती केव्हा जाती. रोज मला त्रास होण्यासाठी तू नवीन काहीतरी उद्योग करत असते. तेव्हा कला म्हणते की आयुष्यामध्ये मला इतर सुद्धा उद्योग आहेत. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो बघितले, बरोबर दुसऱ्याने केलेल्या कामाचे फुकटचे क्रेडिट घेणे हा सुद्धा तुझा आवडता उद्योग आहेच. तेव्हा कला म्हणते की काय रे काय बोलतोस, कसले क्रेडिट, मी असे काही केलेले नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की मिस्टर स्वामीनाथन समोर प्रेझेंटेशन दिले मी, माझ्या डिझायनर टीमकडून मला हवा तसा डिझाईन मी बनवला आणि कॉन्ट्रॅक्ट कुणामुळे मिळाले की तुझा पायगुण. कला म्हणते की मी असे म्हटले का, असे आजोबांना वाटते म्हणून ते म्हटले, मी काही म्हटले का? तेव्हा अद्वैत म्हणतो की मुळात तू ऑफिसमध्येच का आली होती, काय दिवे लावले तू तेथे येऊन? आणि तेवढ्यात दरवाजाचा आवाज येतो तर कला ही दरवाजा उघडते तर नैना आलेली असते. तेव्हा कला म्हणते की काय गं नैना, तू ह्या वेळेला येतेस, तुला काही हवं आहे का? नैना काही न बोलता आतमध्ये येते आणि ते कलाची गादी ही खाली असते आणि अद्वैतचे बेडवर आथरून असते. तर ते बघून नैना खुश होते आणि अद्वैतला म्हणते की मला चांदेकर ज्वेलर्सच्या लेटेस्ट कलेक्शनमधून गोल्ड नेकलेस हवा. अद्वैत म्हणतो की काय, तर नैना पुन्हा म्हणते की हो मला गोल्ड लेटेस्ट कलेक्शनमधून नेकलेस हवा. अद्वैत म्हणतो की तुझ्या नवऱ्याकडे माग, तुझा माझा काही संबंध नाही. तेव्हा नैना लगेच कलाला म्हणते की तू अजून याला काही सांगितलेले दिसत नाही. तेव्हा कला म्हणते की ताई आता खूप उशीर झाला, आपण उद्या या विषयावर बोलूयात. तेव्हा नैना म्हणते की नाही आत्ताच्या आत्ताच बोलूयात. नैना ऐकायला तयार नसते तर कला म्हणते की अगं खूप उशीर झाला, आता झोपणार आहोत ना, उद्या बोलू आपण सकाळी या विषयावर, आता खरंच खूप उशीर झाला. तेव्हा नैना बाहेर येते तर कला तिच्या सोबत. तर नैना ही कलाला म्हणते की तू जर उद्या अद्वैतशी नाही बोलली तर मी त्याला सर्व काही खरे सांगून टाकेल. अद्वैत मात्र त्या दोघींकडे बघत असतो. तर कला ही दरवाजा लावून घेते आणि कला ही झोपायला लागते. तर अद्वैत विचारतो की काय काय झाले, तर कला म्हणते की कुठे काय, झोपूया. तर अद्वैत म्हणतो की एक सेकंद, ती काय म्हणत होती मला सांगण्यासाठी काय म्हणत होती? तेव्हा कला म्हणते की न हे बघ, तुला माहिती आहे की नैनाताई कशी आहे, तिला तो सोन्याचा हार हवा आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की ते तर मला कळले, पण तिला मला सांगायचे काय होते? तेव्हा कला म्हणते की तिला आणि राहुलला फिरायला जायचे त्या विषयावर ती बोलण्यासाठी आली होती. तेव्हा अद्वैत म्हणतो की मग त्यात मला काय विचारायचे? कला म्हणते की राहुलला सुट्टी मिळेल का असे विचारायचे होते. आणि हे बघ, तुला तर राहुलचा स्वभाव माहिती आहे की तो स्वतःहून नाही विचारणार, म्हणून ती विचारण्यासाठी आली होती एवढंच. तेव्हा अद्वैत विचारतो की पण ती तुला असे ब्लॅकमेल केल्यासारखे का बोलत होती? तेव्हा कला म्हणते की जाऊन दे, आपण तो विषय सोडून देऊयात. तेव्हा कला लगेच आपली गादी नीट आथुरण्यासाठी बसते आणि विचार करते की सर्वांसमोर नीट वागावे म्हणून ताईने मला तो हार मागितला आणि तो मी तिला देईल असे मी तिला प्रॉमिस केले. मी तुला कसे सांगू रे चांदेकर हे सर्व. त्यानंतर इकडे सोहम आबांच्या रूममध्ये येतो आणि आबांना म्हणतो की आबा तुम्ही बोलावलेत आणि मी आलो. तेव्हा आबा म्हणतात की शू, अगोदर दार बंद कर आणि हळूच बोल. सोहम लगेच दरवाजा लावून घेतो. आबा म्हणतात की अरे सोहम, सिनेमात जसे घडते तसा सिनेमा आपल्या घरामध्ये घडून आणायचा तोच विचार करतो मी. सोहम म्हणतो की काय आबा, नवीन बिझनेस का? तर आबा म्हणतात की अरे शांत, हळूच. अरे विषय राहायचा हा रणगडाला, आपण पोहोचायचो पन्हाळ्याला. सोहम विचारतो की सांगा आबा, काय झाले? आबा म्हणतात की अरे पेस्ट कंट्रोलवाले ती रूम व्यवस्थित साफ करून जातील आणि कला पुन्हा त्या आडगळीच्या रूममध्ये झोपण्यासाठी जाईल. सोहम म्हणतो की हो बरोबर, एक दिवस आहे, मात्र त्यानंतर ती तर त्या रूममध्ये जाणारच. तेव्हा आबा म्हणतात की काय रे, जाऊ शकेल म्हणजे काय? कशासाठी ती त्या रूममध्ये जाईल? ती तर घरची लक्ष्मी आहे. मग घरच्या लक्ष्मीला असे आडगळीच्या रूममध्ये ठेवायचे का? त्या उंदराच्या निमित्ताने तर हे ते नवरा बायको एकत्र एका रूममध्ये नांदायला लागलेत, मग नांदू देत की त्यांना. तेव्हा सोहम म्हणतो की आबा, असे काहीतरी घडायला हवे की कलावहिनी परत त्या रूममध्ये जायला नको आणि म्हणून तुम्ही मला बोलवले असणार. तेव्हा आबा म्हणतात की हो, पण ते कसे घडून आणायचे? तर सोहम म्हणतो की आबा, एक आयडिया आहे, आपण परत त्या रूममध्ये एक रूम उंदीर सोडला तर? आबा म्हणतात की अरे वेडा का खिवळा, तो उंदीरच आपली फॅमिली तयार करेल, त्याच्यातील एक उंदीर तुझ्या रूममध्ये जाईल. सोहम म्हणतो की बापरे नको. आणि आबा तुम्ही एक आयडिया करा, तुम्ही डायरेक्ट ऑर्डर सोडा की तुम्ही दोघांनी एकाच रूममध्ये राहायचे ते. आबा म्हणतात की अरे तसे नाही, मनाविरुद्ध होणार ते. आता दोघे जण एका नाईलाजाने रूममध्ये तर राहतातच, त्यांना कोणी जबरदस्ती केलेली नाही. समजा मी त्यांना ऑर्डर सोडली तर ते सर्वोच्च मनाविरुद्ध होईल. तेव्हा सोहम म्हणतो की पण आपण काय करणार, ते दोघे किती हट्टी आहेत आपल्याला तर माहितीच आहे. आबा म्हणतात की हो, ते काय म्हणतात made for each other. Soham म्हणतो की करेक्ट आहे तुमचे, पण सध्या ते फॉर इन इच अदर आहे, तर असे काहीतरी करावे लागेल की कलावहिनीला स्टोरूममध्ये राहण्यासाठी जागाच राहणार नाही. तेव्हा आबा म्हणतात की मग असे काय करावे लागेल? तेव्हा सोहम आबांच्या कानामध्ये एक प्लॅन सांगतो. तो प्लॅन ऐकून आबा तर खूपच खुश होतात आणि सोहमला टाळी देत म्हणतात की एकच नंबर, असेच करूयात, खूपच छान अशी आयडिया दिली. त्यानंतर इकडे रूममध्ये कला तर झोपी गेलेली असते आणि अद्वैत हा पुस्तक वाचत असतो आणि त्याचे लक्ष कलाकडे जाते आणि कशी झोपली काय, किती सुरकुते आले हिच्या हातावर, मग हिला उठू कसे, हिने काय कपड्याचा इतका राडा करून ठेवला असेल. म्हणून अद्वैत हा एक प्लॅन करतो, तिच्याजवळ येतो आणि तिला हाताने इशारा करू लागतो, परंतु हात लावायचा नाही म्हणून अद्वैतला आता काय करावे आणि कलाला जागे कसे करावे हे समजत नाही. म्हणून समोर एक फुलदाणीतील काठी असते, ती शोची फांदी घेऊन कलाला टोचवतो. कला मात्र काही उठत नसते. तर अद्वैत विचार करतो की खरंच किती धारावर झोपली ही, इतका आवाज झाला तरी हिला जाग आली नाही. म्हणून अद्वैत पुन्हा त्या काठीने कलाच्या हाताला डोचू लागतो. तर कला लगेच घाबरूनच उठते आणि अद्वैतला म्हणते की काय रे, का उठवतोस मला? तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं चादर बघ. अद्वैत म्हणतो की दिसत नाही का तुला? कला म्हणते की काय झाले माझ्या चादरीला?
तर अद्वैत म्हणतो की इतर वेळेस तर मोठमोठे डोळे करून दुसऱ्याला सांगत असते, स्वतःच्या चादरीवरच्या सुरकुत्या तुला दिसत नाही का? तेव्हा कला म्हणते की माझी चादर सुरकुतली म्हणून तुम्हाला उठवले का? अरे देवा, काय करू ह्या माणसांचं? तुझ्यात दयामाया नाही हे मला माहिती होते, परंतु दुर्लक्ष तरी तू करायचे होते. अद्वैत म्हणतो की काय ग, असे कसे दुर्लक्ष करायचे? त्या सुरकुत्या दिसल्या की मला कसतरी होते. तर कला म्हणते की होऊन दे कसतरी आणि झोपून दे मला. अद्वैत म्हणतो की मी नाही झोपू शकत. तेव्हा कला म्हणते की तुला माझ्या गादीवर झोपायचे का? अद्वैत म्हणतो की अगं पण तू झोपतेस ना, सुरकुते असताना तू कशी अशी झोपू शकतेस? तेव्हा कला म्हणते की मला झोप येते आणि ती परत झोपी जाते. अद्वैत म्हणतो की आता उठली होती, एकच मिनिट लागला असता ती चादर व्यवस्थित करण्यासाठी. आणि परत अद्वैत त्या काठीला जो आंब्याचा पाल्याचा डहाळा असतो त्या टोकाने तो कलाच्या कानामध्ये घालतो. तेव्हा कला मात्र खूपच दचकते आणि उठून म्हणते की चांदेकर, झोपून देणार मला, का त्रास देतो? अद्वैत म्हणतो की अगं तू चादर व्यवस्थित कर, मला त्रास होतो. तेव्हा कला म्हणते की अरे नको दे, झोपून दे मला. अद्वैत म्हणतो की अगं ते व्यवस्थित करून झोप, काय प्रॉब्लेम आहे मी नाही बघू शकत. तेव्हा कला ही पूर्ण गादीवरची चादर काढून घेते आणि अद्वैतच्या अंगावर फेकून देते. झाले का समाधान आता, मग झोपून दे मला असे म्हणते. तेव्हा अद्वैत म्हणतो की काय तू अशी झोपणार, असे कशी झोपू शकतेस, मला कळतच नाही की तुला. तर कला लगेच उठते आणि अद्वैत जवळ येऊन त्याचे पूर्ण तोंड आपल्या हाताने दाबते. एकदम गप, एक शब्द सुद्धा बोलू नकोस. आणि डोळे वासून म्हणते की झोपून दे मला, आगाऊ कुठला. तर कला त्याच्याकडे बघून शांत राहण्यासाठी सांगते. तर त्याच्या तोंडावरील हात काढून घेते. तर अद्वैत म्हणतो की अति आगाऊ. तेव्हा कला पुन्हा आपल्या गादीवर येऊन झोपते. तर अद्वैत म्हणतो की कधी एकदा उद्याचा दिवस उजडतो आणि ही चिचुंद्री तिच्या रूममध्ये राहण्यासाठी जाते, असे झाले मला. तेव्हा कला उठते आणि मला सुद्धा असे म्हणते. तेव्हा अद्वैत रागाने चादर खाली फेकून देतो आणि आपल्या अंगावर घेऊन झोपते. तर अद्वैत पुन्हा पुस्तक वाचायला आपल्याला शांत करतो आणि कलाकडे बघत असतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत आणि कला हे आपली गादी घेऊन खाली येत असतात. गादी स्टोरूममध्ये ठेवायला जातात, कारण कलाला आज त्या रूममध्ये जायचे असते. तेव्हा सोहम आणि आबा तेथे असतात. तर स्टोरूमला कुलूप लावलेले असते. तर अद्वैत विचारतो की हे का स्टोरूमला कुलूप का लावले? आणि त्याच वेळेस सरोजसुद्धा तेथेच असते, हे सर्व बघत असते. तेव्हा आबा म्हणतात की अरे घरातील सर्व जुने सामान आहे ना ते आता ह्या रूममध्ये ठेवले. आबा लगेच कलाला विचारतात की सुनबाई तुला अद्वैतच्या खोलीमध्ये काही राहण्यासाठी त्रास होतो का? तेव्हा कला नाही बोलते. तर आबा म्हणतात की मग काय प्रश्न सुटला. तर सोहम लगेच परत कुलूप लावून घेतो. सरोजला मात्र हे सर्व बघून खूप राग येतो. तर कला आणि अद्वैत एकमेकांकडे बघत असतात. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.